हे आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभरामध्ये अतिशय पॉझिटिव्हली असं वातावरण तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळतं आहे. महाराष्ट्रातसुद्धा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचे असणारे सर्व घटक पक्ष, मग त्यामध्ये असणारे राजसाहेब असतील, आर पी आयचे आठवले साहेब असतील, या सगळ्या लोकांनी इथले असणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी मनामध्ये ठाम निश्चय केलेला आहे की आपण सर्वांनी एकत्रपणे बूथवरती जाऊन खाली काम करायला हवं. आदरणीय पंतप्रधान नेहमी म्हणतात की बूथ मजबूत करणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे स्वतः लक्ष करून मायक्रो लेवलवरती या सगळ्या गोष्टीचं नियोजन करतायत. काल रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बैठकीच्या नंतर शहर असेल, ग्रामीण भागामधील असणारे सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी गाव पातळीवरती सुद्धा एकत्र आलेले आहेत आणि ते सर्वजण काम करायला सुरुवात झाली आहे. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणी वरिष्ठ नेते सगळेजण एकत्र बसत आहेत आणि त्यासुद्धा कशा दूर करता येतील यासाठी प्रयत्न करत आहेत. आणि नव्वद टक्के पूर्णच्या पूर्ण मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व कार्यकर्त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे, एकत्रपणे काम करतायत आणि आम्हाला खात्री आहे की होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे महायुतीला कसं होईल याचं नियोजन हे सर्व मंडळी करतायत. की एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो, या सर्व पक्षातील कार्यकर्ता जो असतो हा कार्यकर्ता हा त्याच्यामध्ये कार्यकर्ता पण असतो, त्याला निवडणुकीमध्ये काम करणं हे आवश्यक असतं आणि त्याला एकदा त्यांच्या नेत्यांकडून दिशा मिळाली की कोणत्या दिशेने जायचं आहे हे ज्यावेळेला लक्षात येतं त्यावेळेला तो त्या दिशेने जातो. आणि आता वरिष्ठ सर्व महायुतीच्या नेत्यांनी सर्व खाली असणाऱ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना दिशा दिलेली आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करणं ही देशाची का आवश्यकता आहे हे वारंवार त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे कार्यकर्ता अतिशय प्रभावीपणे या सगळ्या कामांना लागलेला आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अतिशयोक्ती करणं हे योग्य नाही, परंतु होणारं जे मतदान आहे, होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे महायुतीच्या उमेदवार राणे साहेबांना होणार आहे, कमळ चिन्हाच्या समोर होणार आहे. सात तारखेला निवडणूक आहे, त्यामुळे वेळ अत्यंत कमी आहे. त्यामुळे या कमी वेळामध्ये जास्तीत जास्त घरांपर्यंत आणि मतदारांपर्यंत पोहोचणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सगळेजण प्रयत्न करतात.
खरं तर काही वातावरणामुळे, वातावरणातील असणाऱ्या बदलामुळे त्यांचा दौरा हा रद्द करण्यात आलेला होता, परंतु लवकरच त्यांचा दौरा जो कधी असेल तो आपल्याला कळवण्यात येतील. परंतु चोवीस तारखेला महाराष्ट्राचे नेते आणि आत्ता राष्ट्रीय सरचिटणीस आदरणीय विनोदजी हे चोवीस तारखेला रत्नागिरीमध्ये येणार आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग महायुतीच्या कार्यकर्त्यांचा आढावा घेणार आहेत. इथले असणारे बुद्धिजीवीचं संमेलन घेणार आहेत. त्यामुळे डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील्स आणि हे सगळी मंडळी असणार आहे. स्वयंवरला हॉल जो आहे त्या हॉलमध्ये सकाळी साडेनऊ वाजताच त्यांची त्यांच्यासमोर ते हितगुज करणार आहेत. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये एक मोठी जाहीर सभा अमितजींची ही लवकरच त्यांची तारीख ज्यावेळेला आमच्या आमच्याकडे येईल तेव्हा आम्ही तुम्हाला कळवू. वातावरणातील बदल याचा वातावरणातील बदल आपण चुकीचा अर्थ काढताय.
नागपुरात झालेलं कमी मतदान किंवा.
वातावरणातील बदल आणि राजकीय बदल याच्यामध्ये फार जमीन आसमानाचा फरक असतो. हवामान खात्याचा जो अंदाज असतो त्या अंदाजाप्रमाणे ही मोठी मंडळी आहेत. त्यामुळे एकही दिवस यांचा वाया जाऊ नये हे फार महत्त्वाचं असतं. एखाद्या ठिकाणी ज्यावेळेला पाऊस पडणार किंवा असं काही वातावरण, ढगाळ वातावरण ज्यावेळेला होतं त्यावेळेला त्या ठिकाणी त्या ठिकाणी असा प्रवास करणं हे उचित नसतं आणि असा जर अंदाज जर दिला असेल तर त्या अनुषंगाने ते त्यांचा वेळ कुठेतरी या सगळ्या विषयांमध्ये घालवणं हे योग्य नाही. म्हणून मग त्यांच्याकडे पूर्णच्या पूर्ण सात दिवसाचा एक शेड्यूल हा तयार असतो आणि हा सात दिवसाच्या शेड्यूलमध्ये मग ते सर्व तपासून घेत असतात आणि मग त्या संदर्भातले ते निर्णय घेत असतात. त्यामुळे मग त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे.